महाराष्ट्रात देवाला सुद्धा महाराज लोक म्हणतात तो मांसाहारी होता. काय बोलायचं देवा, ज्या प्रभू रामचंद्रानं तो आम्हाला जीवन जगण्याची कला शिकवली ना, त्या देवावरती सुद्धा लोक बोलायला लागली हो आजकाल. काय राहिले? महाराष्ट्र संतांची भूमी आहे, पण साधू संतांच्या भूमीला कलंक लावायचं काम आज लोक करतायत. दहावीतलं पोरग आहे, विमलवाल्यानं पाहिलं भीमादादा, आणि ते विमलवाला म्हणतोय कितवीला आहे? तो म्हटला दहावीला आहे. विमल खातोस? मग खातो म्हटलं का तुझ्या बापाची खातो का? कोण? दहावीतलं. ती म्हटलं येड्या, मी तुलाच काय पण मी माझ्या बापाच्या बापाला भेट नाही, तू मला कशाला सांगतो? हे ना बी आपलं महाराज वीस रुपयाचा धंदा कशाला उडवायचा. काढली विमल, दिली हातात. ह्यानं एक पुडी फोडली, दुसरी टाकली, आणि तेवढ्याच समोरून त्याचं बाप आलं. ऐका, संतती चांगली पाहिजे याच्यावरती बोलतोय. समोरून बाप आला, जसं बापाला पाहिलं तसं गड्यानं विमलची पुडी लपवली. बाप निघून गेला. टपरीवाला मात्र मोठ्यानं हसायला लागलं. का रे, मगाशी मोठ्या आवाजात म्हटला गेले बापाच्या बापाला भेट नाही, मग पुडी का लपवली? ह्यानं सांगितलं येड्या, बापाला मी भिलू म्हणून नाही लपवली, मग ह्यातली अर्धी बापानं मागितली असती म्हणून लपवली. देवा, कुठे चालले संस्कार, कुठं चालली संस्कृती? तुकोबरायाने किती जरी बोंबलले ना हित साधा, तर कुठून हित आम्ही साधणार आहे देवा? महाराष्ट्र छत्रपती शिवाजी राजाची भूमी आहे, महाराष्ट्र छत्रपती संभाजी राजाची भूमी आहे. ज्या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये राजमाता जिजाऊ जन्माला आली, ज्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये राजमाता अहिल्यादेवी जन्माला आली, ज्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये आमची सावित्री ताई जन्माला आली आणि संस्कार देऊन गेली देवा. पण आता मात्र सगळे संस्कार पाण्यात गेले. संतती चांगली पाहिजे. आणि तिसरी गोष्ट सांगतो ऐका, नुसती संतती चांगली असून उपयोगाचं नाही, तर संसार करत असताना, हित साधत असताना आमचा जोडीदार विश्वासातला पाहिजे. कसा पाहिजे? विश्वासातला, तर हित साधता येतं. तीन गोष्टी असतील तर हित साधता येतं. पहिली गोष्ट संपत्ती पाहिजे. तुकोबारायांनी सांगितली किती पाहिजे. तिसरी दुसरी गोष्ट, संपत्ती असून उपयोगाचं नाही, तर त्याच्यासाठी आम्हाला काय पाहिजे? संतती चांगली पाहिजे. आणि संतती चांगली असून उपयोगाचं नाही, ज्याच्याबरोबर संस्कार संसार करायचा आहे तो जीवनाचा जोडीदार विश्वासातला पाहिजे. एक माई माऊली माहेरला निघाली, माहेरला, लक्ष द्या, विश्वास, माहेरला. आणि माहेरला जाताना नवऱ्याला सांगितलं, अहो मी चार दिवस गावाला चालली आहे, पण चार दिवसात जसं घर ठेवलंय तसंच मला पाहिजे. चटणीचा डब्बा इथं आहे, साखरेचा डब्बा तिथं आहे, गव्हाचं पीठ या डब्यात आहे, ज्वारीचं पीठ या डब्यात आहे. मी चार दिवसांनी माघारी आली ना, मला सगळ्या वस्तू जिथल्या तिथं पाहिजेत.
जगाच्या पाठीवरती दोनच माणसांना उपदेश करावं, एक म्हणजे संतान आणि दुसरं म्हणजे बायकोनं. विठ्ठल. जाता जाता सांगितलं, हो सगळ्या वस्तू जिथल्या तिथं आहेत, मी चार दिवसांना आल्यावरती जसंच्या तसं पाहिजे. आणि निघून गेली बायको. जशी गेली महाराज, दुसऱ्या दिवशी फोन आला, रिंग वाजली, हॅलो म्हणजे बोला, कुठं आहे? नवरा म्हणला कुठं असणार आहे, घरीच आहे. मला वाटत नाही घरी. विश्वास, विश्वासावरती चाललंय बरं. मला वाटत नाही घरी, मग अगं घरीच आहे. बर घरी आहे ना, मग एक काम करा, लावा मिक्सर. नवऱ्यानं आपलं मिक्सरचा आवाज खुर्र ऐकला बायकोनं. बायको म्हणली गुणाचा माझा नवरा आहे, घरीच आहे, घरीच आहे, घरीच आहे. दुसरा दिवस उजडला, परत बायकोचा फोन आला, भीमा दादा कुठं आहे? कुठं असणार, घरीच. मला वाटत नाही घरी, मग लावा मिक्सर. परत मिक्सर लावला, गुर्र आवाज ऐकला. परत बायको म्हटली खरंय खरंय नवरा घरीच. तिसरा दिवस उजडला. ऐका, आता बायकोला काय वाटलं की आपल्या नवऱ्याला सरप्राईज द्यावं. काय सरप्राईज? सरप्राईज माहित आहे ना तुम्हाला मावशांनो? सरप्राईज म्हणजे न सांगता घरी जायचं नवऱ्याला. तिसऱ्या दिवशी बायको महाराज न सांगता घरी आली. घराला कुलूप लावलं होतं भीमा दादा, आणि कुलूप लावल्यावर बरोबर सात आठ वर्षाचं पोरग खेळत होतं. बायकोनं कुलूप पाहिलं, तळपायाची आग मस्तकाला गेली आणि विचारलं, पिंट्या अरे कुठे गेला बाप? पिंट्या म्हणतो, आई गेली तीन दिवस झालं बाबा मिक्सर सहित गायब आहे. विश्वास राहिला नाही देवा, विश्वास, विश्वासातली माणसं राहिली नाहीत. तुकोबऱ्या सांगतात, बाबा हो, जीवनाचं हित साधायचं असेल ना तर तुमच्या जीवनामध्ये ते हित साधणारे संत आले पाहिजेत. मग माता पितांना धन्यता दिली. एवढे करून तुकोबाराय राहिले नाही तर तुकोबाराय सांगतात अभंगाचं दुसरं चरण.